जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरव. नमस्कार मित्रांनो, आपल्या अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज भक्तियोग याविषयी आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, भक्तियोगामध्ये अपराभक्ती आणि पराभक्ती असे दोन भाग असतात. अपराभक्ती म्हणजे याला आपण कच्ची भक्ती म्हणू शकतो, पण असे असले तरी या भक्तीचे रूपांतर काही कालखंडानंतर पराभक्तीत होत असते. म्हणजेच एकाएकी कुणालाही पराभक्ती प्राप्त होत नाही, सर्वांना अपराभक्तीमधूनच पराभक्तीमध्ये जावं लागतं. म्हणून ह्या अवस्थेतील भक्तांनी, साधकांनी स्वतःला हीन समजण्याचे किंवा लाजण्याचे काही कारण नाही. या अवस्थेमध्ये भक्त त्याच्या इष्टदेवतेला सकाम भावनेने भजत असतो, म्हणजेच सकाम भक्ती याला म्हटलं जातं. मित्रांनो, ती व्यक्ती त्याच्या इष्टदेवतेला सुख, संपत्ती, ऐश्वर, त्याचं लग्न झालं नसेल तो सुंदर पत्नी मागत असतो, ज्याला मुलं बाळं नसतील तो मुला मुलगा इत्यादी, पुत्र इत्यादी, कन्या मागत असतो. थोडक्यात काय, किंवा स्वर्ग मागत असतो. तुम्ही स्वर्ग म्हणा, जन्नत मागा म्हणा, हेवन म्हणा, कुठल्याही स्वरूपातलं तुम तुम्हाला भौतिक जगतातील किंवा परलोकातील कुठल्याही पद्धतीचे सुख पाहिजेल असेल, आनंद पाहिजेल असेल तर तो तुम्ही त्या शक्तीपाशी मागत असता, त्या इष्टदेवतेपाशी मागत असता. म्हणजे आता दुसरं एक उदाहरण द्यायचं झालं या बाबतीत तर सोपं उदाहरण करून सांगायचं झालं, जसं एखादी मुलगी एखाद्या मुलाच्यावर प्रेम करत असते, परंतु त्याच्यावर प्रेम ह्याच्यासाठी करत असती की त्याच्यापाशी गाडी आहे, बंगला आहे, ऐश्वर आहे, तो फॉर्च्युनरमध्ये फिरतोय, चारशे पाचशे एकर जमीन आहे, ह्याच्यामुळं त्याला तो मुलगा आवडत असतो. म्हणजे अप्रत्यक्षरित्या तिचं प्रेम त्याच्या ऐश्वर्यावर असतं, त्याच्यावर प्रेम नसतं, असतं पण ते नसल्यागतच असतं, कारण की तिच्या डोक्यात फक्त त्याचं ऐश्वर असतं. तसंच ज्या वेळेला भक्ताला देवतेकडून ह्या गोष्टींची अपेक्षा असते इतर कुठल्या, तर तो भक्त अपराभक्ती या कॅटेगरीतच येतो. आता अपराभक्तीमध्ये जरी असला तरी ह्याचा विषय असा होतो की त्याच्या तोंडात सतत देवाचं नाम येत राहतं, कुठल्याही तरी अवताराचं नाव त्याच्या तोंडामध्ये येत राहतं, जे त्याला इष्टदेवता त्याची जी कुणी असेल त्याचं तो नाव घेत असतो, नामस्मरण करत असतो. भलं सकाम भावनेने का होईना त्याचं तो चिंतन करतो, ध्यान करतो, थोडंफार विनंती करतो, विनवण्या करतो. पण असं करून करून होतं काय परमेश्वराच्या नामाच्या प्रभावाने आणि परमेश्वराच्या स्मरणाच्या प्रभावाने त्याची हळूहळू हृदयशुद्धी होऊन जाते. आणि नंतर होतं काय की त्याचा विषयांकडं जो ओढा आहे त्याचा तो हळूहळू हळूहळू क्षीण होतो. म्हणजेच उदाहरण सांगायचं झालं तर मागाशाच उदाहरणाला मी पुढं कंटिन्यू करतो. त्या मुलीला म्हणजे मागाशी उदाहरण दिलं, त्या मुलीला त्या मुलाचं ऐश्वर आधी आवडत असतं, ती ऐश्वर्याचा विचार करत असते. पण ज्या वेळेला त्या मुलीला त्या मुलाचा मुलाशी बोलणं, भाषण संभाषण चालू होतं, ज्या वेळेला त्याचा अनुभव यायला लागतो त्यावेळेला तिचं डोक्यातनं ती सगळं ऐश्वर वगैरे सगळं निघून जातं आणि ती व्यक्ती म्हणून ती तिला त्या मुलगीला मुलीला तो प्रियकर आवडायला चालू होतो. मग भविष्यात अशी जर वेळ आली की जर का त्या मुलाला ऐश्वर त्याचं सगळं निघून गेलं तरीसुद्धा ती मुलगी त्याच्याशी प्रामाणिक राहते, पतिव्रता म्हणून राहते. तिला जे ऐश्वर्याशी काही घेणं देणं नसतं. अगदी राजाचा लाकूड तोड्या जरी झाला तरीसुद्धा ती त्याच्याबरोबर सुखाने संसार करू शकते. ह्याला म्हणायचं पराभक्ती. जर भक्ताची इच्छा जर भगवंत पूर्ण केली नाही त्याने तरीसुद्धा पराभक्तीत गेलेला भक्त परमेश्वरावर कधीही चिडत नाही. तो परमेश्वराला काही मागत नाही, त्याला फक्त पाहिजेल असतो फक्त परमेश्वर. जे त्या देवतेची जो पूजा करतोय त्या देवतेचं त्याला फक्त दर्शन पाहिजेल असतं. तो त्याच्या ध्यानामध्येच तल्लीन राहण्याचा प्रयत्न करतो, त्याच्या नामात तल्लीन राहण्याचा प्रयत्न करतो. त्याला सोनं, चांदी, हिरं, मोती, माणिक हे सगळं त्याला दगडाप्रमाणे वाटतं, त्याला ते मृगजळासारखं वाटतं. म्हणजे अपराभक्तीतून त्याला पराभक्तीत इथनं प्रवास चालू झाला. आता पराभक्तीमध्ये गेल्यानंतर त्याला वेगवेगळ्या अवस्था असतात. म्हणजे लीलेमध्ये प्रवेश होणे असेल किंवा आज्ञाचक्रावरती दर्शनं चालू असतील, दैवी शक्तींचा स्पर्श चालू असेल, दिव्य लोकाची दर्शनं होणे वगैरे, किंवा शरीरात शरीर सोडून बाहेर सूक्ष्म शरीर आणि निघून दिव्य शक्तींशी गाठभेट, ह्या अशा भरपूर गोष्टी आहेत. आपण step by step step by step एक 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 गोष्ट आपण बघू. आता पराभक्तीमध्ये गेल्यानंतर ना ज्यावेळेला तो भक्त साधक व्याकुळ होऊन परमेश्वराचं दर्शन होण्यासाठी ज्यावेळेला तो रडतो परमेश्वरासाठी, त्यावेळेला त्याच्या डोळ्यातून पडणारा अश्रूचा प्रत्येक थेंब त्याची सर्व पापकर्म जन्मजन्मीची जाळून भस्म करत असतो, असं शास्त्रात ह्याचा उल्लेख आहे. आणि ज्यावेळेला ईश्वराचं ध्यान लागून त्याला आनंदाची स्थिती प्राप्त होती, भजनानंदाची स्थिती प्राप्त होती, त्यावेळेला त्याचं पुण्यकर्मसुद्धा जळून नष्ट होत असतं. म्हणजे अशा पद्धतीनं परमेश्वरासाठी व्याकुळ होऊन, विरहाने व्याकुळ होऊन त्याचं पापकर्म भस्म होतं आणि परमेश्वराच्या ध्यानात आनंदित होऊन त्याचं पुण्यकर्म भस्म होतं. म्हणजे तो पाप पुण्याच्या पलीकडे निघून जातो, त्याला पापही राहत नाही आणि पुण्यही राहत नाही. म्हणजे पूर्णपणे कर्म नष्ट झाल्यामुळं त्याला मोक्षाचा मार्ग त्याचा खुल्ला होतो आणि अशा वेळेला त्याला समाधीची अवस्था प्राप्त होते. आता मित्रांनो, आता भजनानंदाचा मी विषय काढला, त्यामुळे आता त्या अनुषंगाने पूर्ण विषय करणं मला योग्य वाटतं. मित्रांनो, प्रत्येक माणूस कुठल्या ना कुठल्या आनंदासाठी धडपडत असतो. प्रत्येकाला कुठला ना कुठला आनंद हवा असतो. मग काही जण विषय आनंदासाठी रात्रंदिवस प्रयत्न करत असतात, काही भजनानंदासाठी प्रयत्न करत असतात, तर काही ब्रह्मानंदासाठी प्रयत्न करत असतात. तर आता स्टेप बाय स्टेप आपण बघू की विषयानंद म्हणजे काय, भजनानंद म्हणजे काय आणि ब्रह्मानंद म्हणजे काय. <clears throat> तर विषयानंद म्हणजे त्या आनंद प्राप्त होण्यासाठी तुम्हाला पुढे विषयवस्तूची उपलब्धता असणं गरजेचं आहे. म्हणजे खाण्यापिण्याच्या वस्तू किंवा कामक्रीडा असेल तर पुढं तुम्हाला पार्टनर, परत संगीत म्हणजे कानाचं जी क्रिया आहे ऐकण्याची, तर पुढं संगीत असेल तर तुम्ही त्यात आनंद घेऊ शकता, नाही तर कान असून नुसता आनंद घेऊ शकत नाही इत्यादी गोष्टी. म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट पिक्चर पाहायचं असेल तर पुढं पिक्चर उपलब्ध असणं गरजेचं आहे, तुमचा डोळा शाबूत असण्याचा गरजेचं आहे, तर तेव्हा त्या गोष्टी होत्यात. म्हणजे पुढं विषयवस्तूपासून आनंद घेण्याला थोडक्यात विषयानंद म्हटलं जातं. आता विषयानंदाकडं ज्या लोकांचा ओढा असतो त्याला पशु कॅटेगरीतला म्हणलं जातं. म्हणजे आध्यात्मिक दृष्टीमध्ये त्याला एक प्रकारे पशु पशुच म्हणलं जातं. आता भजनानंदाची स्थिती, भजनानंद म्हणजे काय? या स्थितीमध्ये तुम्हाला पुढे कुठल्याही विषयवस्तूची आवश्यकता असत नाही. तुम्ही केवळ देवाच्या नामस्मरणामध्ये दंग झाला तर तुमचे अष्टसात्विक भाव प्रकट होऊन कुंडलिनी शक्ती तुमचं चक्रांचं भेदन चालू करते आणि त्या त्या माध्यमातून तुम्हाला आनंद प्राप्त होतो. <clears throat> थोडक्यात तुमच्या शरीरामध्ये असणारं वीर्य हे तुमच्या सुषुम्ना नाडीमधून ऊर्ध्वगामी चालू होतं, ऊर्ध्वरेता तुम्ही बनता आणि तुम्हाला त्यामध्ये आनंदाची प्राप्ती होती आणि तुम्हाला वेगवेगळे तेज चढायला चालू होतं. तर विषयानंदाच्या आनंदापेक्षा हे जे भजनानंदाचा जो आनंद आहे हा कित्येक प्र पटीने श्रेष्ठ आहे असं शास्त्रकारांचं म्हणणं आहे. शास्त्रकार सांगतात की पाच वर्षाच्या बालकाला जसं कामक्रीडेत किती आनंद आहे हे समजू शकत नाही, तसंच ते फक्त युवकांना समजू शकतं की कामक्रीडेत किती आनंद आहे, पाच वर्षाच्या बालकाला नाही समजणार. तसं विषयानंदामध्ये असणाऱ्या व्यक्तीला भजनानंदात काय आनंद आहे हेच पण समजू शकत नाही. तुम्ही ज्या आनंदाच्या पात्रतेत आहात तर तुम्हाला पुढच्या लेवलवर किती आनंद आहे हे समजू शकत नाही. म्हणजे तुम्ही समजा संगीत पार्टीला जाऊन बसत असताल, त्याच्यामध्ये तुम्हाला वाटते की लय मोठा आनंद आहे, पण एखादा साधू जर डोंगरावर जाऊन तास तास चार चार पाच पाच सहा सात तास जर नामस्मरण करत असेल तर तुमच्या आनंदापेक्षा त्याचा आनंद कितीतरी पटीने मोठा आहे. कारण की तो कुठलाही विषय पदार्थ पुढे उपलब्ध नसताना तो आनंद उपभोगतोय. आता ही झाली भजनानंदाची स्थिती. या स्थितीमध्ये दर्शन, परमेश्वराच्या नामातून अनाहत नाद, पुन्हा ब्र अशा अशा गोष्टीचा अनुभव असतो की भजनानंद म्हणजे अनाहत नादाचं अनुभूती घेणे, पुन्हा दि ईश्वराच्या वेगवेगळे आज्ञाचक्रावरती ध्यानामध्ये दर्शन होणे, त्यातनं त्याचे कुंडलिनीचं उत्थान होऊन त्याला आनंद मिळतो. ह्याला भजनानंदामध्ये मोडलं जात आहे. आता प्रकार नंबर तीन ब्रह्मानंद. ब्रह्मानंद म्हणजे <clears throat> हा ज्या वेळेला कुंडलिनी शक्ती ज्या वेळेला सहस्रार चक्रापर्यंत पोचली जाते त्यावेळेला निर्विकल्प समाधीची अवस्था साधकाला प्राप्त होते. ह्याच्यामध्ये साधक आणि परब्रह्म ह्याच्यात भेद राहत नाही. ह्यांच्यातला जो द्वैत नष्ट होतं आणि अद्वैत बोधाला तो प्राप्त होतो. म्हणजे तो त्याला स्वतःच्या आत्मस्वरूपाचा पूर्ण विसर पडतो आणि अहम ब्रह्म ह्या स्थितीला तो जातो. अहम ब्रह्मास्मी किंवा सर्वेदम खल्वेदम ब्रह्म अशी जी काही वेदातली महावाक्य आहेत ह्याची त्याला अनुभूती येते. तो आनंद काय असतो आत्तापर्यंत इतिहासात कुणीही सांगू शकलेला नाही. त्या आनंदाची कधीही कुणी वाच्यता करू शकला नाही. ते वाच्यातीत म्हणून त्याचा फक्त उल्लेख झालेला आहे शास्त्रकारांनी. ते तो जो आनंद आहे तो वाच्यातीत आहे, त्याचं कोणीही वर्णन करू शकलेलं नाही. रामकृष्ण परमहंसांच्या चरित्रामध्ये मी बघितलं, रामकृष्णांनी सगळ्या गोष्टींचं वर्णन केलं, परंतु समाधीचं वर्णन रामकृष्ण म्हणले की हे समाधीचं वर्णन आत्तापर्यंत कुणी केलं नाही आणि इथून पुढं पण कोण करू शकणार नाही. कारण की विषय कसा होतो, <clears throat> तुम्हाला ज्या गोष्टीचं वर्णन करायचं आहे तर सर्वप्रथम तुम्हाला त्या गोष्टीचं चिंतन करावं लागतं आणि मग तुम्हाला पुढे सांगावं लागतं. आणि ही स्थिती अशी, ह्या स्थितीचं चिंतन केल्या केल्या माणसाला समाधी चढते, निर्विकल्प समाधी लगेच लागते त्या स्थितीचं चिंतन केलं. मग जर समाधी जर त्याची लागली तर तो पुढं काय बोलणार आहे. रामकृष्णाने त्या स्थितीचं वर्णन करण्याचा अनेकदा प्रयत्न केला, पण त्या स्थितीचं वर्णन कर करायच्या क्षणाला त्यांची लगेच समाधी लागायची. मग शेवटी तेच त्यांनी सांगितलं की त्या स्थितीचं वर्णन कुणीच कुणी करू शकत नाही. म्हणजे थोडक्यात असा हा विषय आहे मित्रांनो. भक्तियोगाच्या माध्यमातून मी आज हे विषय हाताळलेत. तर त्यामध्ये आपण अपराभक्ती, पराभक्ती, विषयानंद, भजनानंद, ब्रह्मानंद असे हे विषय घेतले. पुन्हा असाच एखादा नवीन विषय घेऊन आपल्याला लवकरच मी नवीन माहिती देण्यासाठी चॅनेलवर येईल. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. लवकरच भेटू.